राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची आज एक वेगळी भेट होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासह महाराष्ट्रात महायुतीचा पराभव झालाय. त्यामुळे या बैठकीमध्ये या निकालावर विचारमंथन करून विधानसभा निवडणुकीसाठी नवीन रणनीती ठरविण्यात येणार आहे. केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून नाव देण्यात येणार असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं प्रफुल्ल पटेल यांचं मंत्रिपदासाठी नाव आघाडीवर आहे. आणि याविषयीचे अपडेट जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडून. प्रशांत, आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची अजित पवारांसोबत एक वेगळी भेट होण्याची शक्यता आहे. काय अपडेट्स आहेत या भेटी संदर्भात?
महत्वाचं म्हणजे जर बघितलं, एक अत्यंत महत्वाची बैठक आहे. खास करून लोकसभा निवडणुकीचे निकाल आलेले आहेत, त्या निकालाच्या नंतर अमित शहा आणि अजित पवार यांची ही पहिलीच भेट आहे. या भेटीमध्ये ज्या पद्धतीने माहिती मिळते की लोकसभेमध्ये जो दारुण पराभव महायुतीचा झाला त्या संदर्भात देखील विचारमंथन होणार आहे. सोबतच जे केंद्रीय मंत्री केंद्रीय मंत्रिमंडळाची स्थापना होणार आहे, त्यासाठी जर बघितलं आपण तर त्यामध्ये कोणाच्या नावाचा प्रस्ताव द्यायचा यात देखील चर्चा होणार आहे. अमित शहा यांच्या पुढे या चर्चा होणार आहे, कारण की आपल्याला माहित असेल की केंद्रीय मंत्रिमंडळाच्या नावांचा निर्णय घेण्याकरिता एक जी समिती स्थापन करण्यात आली आहे, त्या समितीमध्ये साधारणतः तीन तीन प्रमुख मंत्री आहे, ज्यामध्ये अमित शहा आहे, राजनाथ सिंग आहे आणि भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष जे पी नड्डा आहे. यांच्या समोर त्या नावाचे प्रस्ताव द्यायचे, त्यामुळे प्रफुल्ल पटेल यांच्या नावाचा प्रस्ताव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने दिला जाण्याची शक्यता आहे. त्याचमुळे ही भेट अत्यंत महत्त्वाची आहे. स्टुडिओ.
निश्चितच धन्यवाद प्रशांत या सविस्तर माहितीसाठी.